नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत. गणरायाला नमस्कार करून आपण आपल्या पुढच्या गोष्टीची, गणेश पुराणातल्या पुढच्या गोष्टीला सुरुवात करूया. मागच्या गोष्टीमध्ये आपण बघितलं की राजा भीमकाला विश्वामित्र गोष्ट सांगता आहेत बल्लाळाची, दक्षाची. आणि दक्षाला मुद्गल मुनींचं दर्शन होतं आणि तो कसा तृप्त होतो. आणि मुद्गल मुनींना गणरायाचं दर्शन होत नाही सहस्त्र वर्ष तपश्चर्या करूनसुद्धा, पण दक्षाला मात्र गणराया स्वतः स्वतः दर्शन देतो आणि ते सुद्धा दोन रूपामध्ये देतो, हे आपण मागच्या गोष्टीमध्ये बघितलं. भीमक राजा मग विश्वामित्रांना प्रश्न विचारतो की असं कसं काय झालं की ज्या मुनींनी इतकी तपश्चर्या केली, जो गणरायाचा परमभक्त होता, गणरायाचं सुद्धा त्याच्यावरती खूप प्रेम होतं, अशा मुनींना गणरायाने दर्शन दिलं नाही आणि दक्षाला मात्र दिलं, तर या दक्षाचं असं पूर्वसुकृत काय होतं? तर विश्वामित्र त्या दक्षाची पूर्वजन्मीची कहाणी सांगायला लागतात. त्यांनी सांगितलं, कहाणी नीट ऐका. सिंधू देशामध्ये एक गाव होतं पल्ली नावाचं. त्या पल्ली नावाच्या गावामध्ये एक वैश्य वाणी राहत होता. त्याचं नाव होतं कल्याण आणि तो खूप चांगला होता, सदाचारी होता. त्याची इंदुमती नावाची पत्नी तीसुद्धा अत्यंत बुद्धिवान, गुणवान, रूपवान अशी होती. आणि दोघंही धर्मपरायण होते. खूप दान धर्म, लोकांना मदत सगळं करत असत. आणि त्यांना एक मुलगा झाला. तो मुलगाही अत्यंत सुंदर, सुरूप आणि गुणवान असा मुलगा होता, ज्याची देवावरती प्रचंड श्रद्धा बसली. त्या मुलाचं नाव होतं बल्लाळ. आणि त्याला लहानपणापासूनच गणेशाचं खूप वेड होतं. गणेश या देवतेचं तो सारखं स्मरण करत असे. आणि मुलांबरोबर खेळतानाही तो आपण गणेश गणेश खेळूया असं म्हणत. आणि सगळ्या मुलांबरोबर खेळताना कुठेतरी गावाच्या बाहेर जाणार, थोडंसं जिथे झाडी आहे अशा ठिकाणी जाऊन गणेश गणेश खेळणार, स्वतः गणेश बनणार किंवा कोणाला तरी गणेश बनवणार, त्याची पूजा करणार, असे त्याचे खेळ चालत असत. आणि मुलांनाही तो खूप आवडत होता. तो मुलगा खूप हुशार होता बल्लाळ. आणि मुलं सतत त्याच्या मागे मागे यायची. त्याच्यामुळे मुलांनी आपल्या घरातलं काम, आईवडिलांचं काही काम करणं सोडून दिलं, अभ्यास करणं सोडून दिलं. गावातली लोकं खूप तक्रार करायला लागली कल्याणकडे सारखी की कल्याण, तुझा जो मुलगा आहे बल्लाळ, हा आमच्या मुलांना फार बहकवतो आणि तो नुसता सारखा खेळतच बसतो. आमची मुलं सगळी खेळत बसतात, तू त्याच्याकडे लक्ष दे. कल्याण पण त्याला आपल्या मुलाला सांगायचा की बाबा, तू इतकं खेळणं चांगलं नाही, थोडं कामामध्ये लक्ष दे, आपल्या धंद्यामध्ये लक्ष घाल, थोडीशी आईला मदत करत जा घरामध्ये.
पण बल्लाळ काही एका कानाने ऐकायचा, दुसऱ्या कानाने सोडून द्यायचा. परत त्याच्या येऱ्या मागल्या सुरूच. एके दिवशी असंच झालं, बल्लाळ आपल्या सगळ्या मित्रांना घेऊन गावाच्या बाहेरच्या वनामध्ये गेला आणि सगळेजण ते गणेश गणेश खेळायला लागले. त्यांनी तिथलाच एक दगड उचलला, त्या गणेशाला गणपती मानलं आणि त्याच्या गणपतीची पूजा केली. तिथलीच फुलं आणली, पानं आणली, त्याचे हार तुरे केले, ते लावले. आणि कोणी छोटी छोटी दगडं आणली, तिथे त्या गणेशाचं देवालय बांधायला सुरुवात केली. कोणी गणेशावरती व्याख्यान देते, कोणी गणेशावरती कीर्तन करतंय, कोणता मुलगा एक भटजी बनून गणेशाची पूजा सांगतो आहे, कोणी गणेशाची गाणी म्हणतोय. असे ते वेगळे वेगळे खेळ सुरू करायला त्यांचे सुरू झाले. आणि हा जो बल्लाळ होता तो मात्र गणेशाच्या ध्यानामध्ये मग्न झाला. काही मुलंही आणखीन मग्न झाली. आणि असं कित्येक काळ गेला त्यांना, कित्येक तास गेले, त्यांना कळलंच नाही. त्यांना काही तहान भूक काही लागली नाही गणेशाच्या कृपेने. आणि ते खेळामध्ये मस्त मजेत होते. इकडे गावामध्ये मुलांची शोधाशोध सुरू झाली. आणि मुलं अजून कशी नाही झाली, अंधार पडायला आला, मुलं आली नाहीत, सगळे मुलं. आणि सगळ्या आईवडिलांना माहितीच होतं की या बल्लाळनी त्यांना कुठेतरी गावाबाहेर नेलेलं असेल गणेश गणेश खेळायला म्हणून. मग ते सगळेजणं कल्याणकडे आले आणि कल्याणला म्हणाले, तुझा मुलगा आमच्या मुलांना भयंकर त्रास देतो आणि काहीतरी वाईट वळणाला लावतोय, तू त्याला हे कर, शिक्षा कर, नाहीतर आम्ही त्याला गावच्या पाटलाकडे घेऊन जाऊ आणि त्याच्याकडून त्याला शिक्षा मिळेल. कल्याणला खूप राग आला की ह्या मुलामुळे मला रोज काहीतरी तक्रारी येतात आणि त्या सहन कराव्या लागतात. तो म्हटला, आज मी ह्या बल्लाळा चांगला बदडतोच, असं म्हणून रागारागाने कल्याण आणि ते गावकरी ते गावाबाहेरची जी झाडी होती, वन होतं, तिथे गेले. तिथे त्यांनी बघितलं ही मुलं छान आरामात खेळत आहेत मस्तपैकी. त्यांनी छोटंसं देऊळ बांधलेलं आहे आणि गणेश गणेश खेळतायत, पूजा करतायत, अर्चा करतायत, कोणी ध्यान करतंय, कोणी जप करतंय, कोणी कीर्तन करतंय, कोणी गाणी म्हणतंय, कोणी नाचतंय, मजा चालली आहे त्यांची. त्या कल्याणनी असं त्या मुलांना झोडपायला सुरुवात केली आणि तो तो गणेशाचा जो बनवलेला, जो गणेश म्हणून बनवलेला दगड होता त्याला फेकून दिलं, ते देवालय तोडून दिलं. आणि ह्याची जी समाधी लागली होती बल्लाळाची ती मात्र काही कमी नाही झाली. त्यांनी काय केलं, बल्लाळाला जागा करण्याचा प्रयत्न केला, बल्लाळ झाला नाही. त्यांनी सरळ तिथल्या त्या वेली घेतल्या, त्याचा दोरखंडासारखं बनवलं आणि त्या झाडाला कल्याणला बल्लाळला बांधून टाकलं आणि सगळ्या मुलांना झोडपत झोडपत घरी घेऊन गेला. आणि कल्याण आपल्या मुलाला म्हटलं, तू माझ्या घरात अजिबात पाऊल ठेवायचं नाही, तुझ्यामुळे माझ्या गावामध्ये माझी खूप नाचक्की झालेली आहे, आजपासून तू मला माझा मुलगा नाही, मी अजिबात तुझ्याकडे लक्ष देणार नाही, तू घरात आलास तर पाऊल तोडेन तुझं, असं म्हणून रागारागाने त्याला दम भरून कल्याण घरी निघून गेला.
बल्लाळची आई, कल्याणची बायको इंदुमती खूप काळजी करायला लागली, काय करायचं आपल्या मुलाचं वगैरे असं. इकडे रात्र झाली, बल्लाळ एकटा, सगळी मुलं गेलेली. त्याची जेव्हा समाधी उतरली तेव्हा त्यांनी बघितलं त्याला लागलं आहे, खरचटलं आहे वगैरे, सगळं देऊळ मोडलं आहे. त्याला खूप वाईट वाटलं, अरे माझ्या गणेशाची मूर्ती तोडली, माझं गणेशाचं मंदिर तोडलं, असं कसं झालं. त्याच्या डोळ्यातून पाणी व्हायला लागलं, अश्रू व्हायला लागले. तो गणरायाला हाक मारू लागला, गणराय हे असं कसं झालं, माझी तुझ्यावर एवढी श्रद्धा आहे, मला हे कोणी बांधून ठेवलं, मला काही करता येत नाही, आणि मी जर तुझी खरी पूजा केलेली असेल, मी जर तुझा खरा भक्त असेल, तुझं नाव विघ्नहरी आहे, तू ह्या विघ्नातून माझी सुटका कर, मला बांधलेले हे जे बंधन आहेत याच्यातून माझी सुटका कर आणि तू मला दर्शन दे. तो खूप आराधना करायला लागला, इतकी त्याच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. तेव्हा गणेश त्याच्यासमोर एका द्विजाच्या रूपामध्ये उभा राहिला आणि म्हणाला, बाळा रडू नकोस, तुझ्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. बल्लाळ म्हणाला, ज्यांनी कोणी माझं मंदिर तोडलं आहे, ज्यांनी कोणी माझ्या गणेशाची मूर्ती फोडली आहे, तो माणूस आंधळा, मुका, बहिरा, कुबडा सगळं होऊ देत, मला खूप राग आला आहे त्या माणसाचा. गणेश म्हणाला तथास्तु. ओके. आणि तो गणेशाला म्हणाला की मला तुझी खूप दृढ भक्ती दे, अचल भक्ती दे, कधीही माझा तुझ्यावरचा विश्वास कमी होऊ देऊ नको. गणराया म्हटलं तथास्तु. आणि गणरायाने बघितलं एवढूसा मुलगा एवढी तपश्चर्या करतोय आणि तो म्हटलं तुला आणखीन काही वर हवा आहे? तर बल्लाळ म्हणाला हो, तू माझ्या या गावामध्ये स्थिर राहा आणि जी माणसं तुझ्या दर्शनाला येतील त्यांच्यावरती तू कृपा कर. गणराया म्हटलं की या मुलांनी स्वतःसाठी काहीच मागितलं नाही, किती हुशार मुलगा आहे, किती चांगला मुलगा आहे. तो म्हणाला थांब, मग तुला आणखीन एक आशीर्वाद देतो. ह्या गावातलं जे मंदिर आहे त्या मंदिरात गणेशाचं जे मंदिर होईल त्या माझ्या नावाच्या पहिल्यानेच लोक तुझं नाव घेतील आणि ह्याला बल्लाळ गणेश, बल्लाळ गणेश म्हणून या गणपतीला ओळखलं जाईल या गावातल्या. आणि असं म्हणून गणपती अंतर्धान पावला. आजही हे गाव आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये अष्टविनायकामधलं एक स्थान पाली म्हणून जिथे आहे तिथे ह्या बल्लाळ विनायकाची, बल्लाळ गणेशाची मूर्ती आहे. तिथे बल्लाळाची पण हे आहे मूर्ती. आपण बल्लाळाचं पण दर्शन घेतो आणि गणपतीचं नंतर दर्शन घेतो. बल्लाळाला गणपतींनी प्रथमच स्थान दिलेलं आहे त्या ठिकाणी. आणि ह्या अष्टविनायकातल्या ह्या स्थानी तुम्ही नक्की जाऊन या. गोष्ट कशी वाटली नक्की कळवा.